केवढी मोठी घंटा ती बघा, भारी वाटतं ना बघू. डेकोरेशन काय केलेलं असं बघा, जबरदस्त. तर मित्रांनो तुमका ह्यो रस्तो दिसत असाल, ह्या रस्त्याचं सध्या काम चालू आहे. आणि तर मित्रांनो आता आपण असं आपल्या कनेडीमध्ये, काय म्हणतास माऊली, तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. यूट्यूबचा थंबनेलवरचा आणि कॅप्शन वाचून तुमका समजला जात की आपण आज नाटळ गावामध्ये जातो. म्हणजे आपल्या पंचक्रोशीमध्ये भरपूर ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू असत, भिरवंड्यामध्ये असं, सांगवीमध्ये असं, आणि आपल्या या आपण नाटळ गावामध्ये सुद्धा असा, ज्या गावामध्ये आपण असं जाणार असो. सो आता मी निघालो आणि आपल्यासोबत राहुल असा, राहुल आणि मी दोघं जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या पोहोचूचा असं. ओके चला. तर मित्रांनो आता आपण असं आपल्या कने आणि कनेडीमधून आपल्या इकडून राईट मारायचो लागता, म्हणजे राईट मारायचो आणि तिकडे नाटळ नाटळगाव तिकडेच असं, natal नरडवे वगैरे सगळे गाव तिकडेच, आणि जा नाटळचं मंदिरसुद्धा तिकडेच असतं. त्याच्यामुळे इकडून राईट मारायचो आणि राईट मारल्याच्या नंतर इकडे जायचा. तर मित्रांनो आपण कनेडीतून निघालो आणि हो रोड नाटळला गेलो बघा, पुढे जाऊन ब्रिजकडनं हो मल्हारी पूल, आणि इकडे हे कुंभवडे गाव असं, इकडून सहा सात किलोमीटर कुंभवडे गाव, आणि खूप छान गाव असं. आणि यांचं सप्ताह पण लवकरात लवकर सुरू होणार असा. इकडे जाऊच आपण आता, इकडे जाऊया नाटळी. तर मित्रांनो इकडे आपण या तिठ्यावर येलो आणि या तिठ्यातून आपल्या आतमध्ये जायचं असा, आणि इकडे रोड गेलेलो असा त्या मंदिरामध्ये. हे बघा ह्यो तिठो असा आणि इकडे एक शेड असा बघा दिलेला, श्री रामेश्वर माऊली मंदिर, सौजन्य रामेश्वर माऊली मित्रमंडळ, नाटळ मार्ग. हे बघा, चला हे बघा, अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार पंचवीस, सहा ते चौदा फेब्रुवारी.
तर मित्रांनो तुमका ह्यो रस्तो दिसत असाल, ह्या रस्त्याचं सध्या काम चालू आहे आणि त्याच्यामुळे ना गाडी जरा तुम्ही टू व्हीलर जर आणत असाल तर व्यवस्थितच चालवा, कारण चाका घसरतात आणि ब्रेक जर अर्जंट मारलो तर गाडी शंभर टक्के स्लिप होऊ शकता आणि नक्कीच लागू शकता, नक्कीच खर्च अटला एवढं. तर खडी तर सगळी खडी आहे, त्याच्यामुळे तर बऱ्यापैकी डेंजर झालेला आहे. इथं रस्तो झालो ना की काय टेन्शन नाही, मग मग मोठोच रस्तो होतो ह्यो, कारण ह्यो रस्तो पण वाढवले नाही, रुंदी वाढवली नाही. आता इथे मातीचा त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, पण जेव्हा जेव्हा खडी आहे तेव्हा तेव्हा हळूच चालवा.
तर मित्रांनो मंदिराच्या बाहेर आपण पोहोचलो आणि गाडी इकडे पार्क केलं. आणि मंदिराच्या बा आजूबाजू किती छान परिसर आहे बघा, आणि झाडा खूप असत. इकडून इलो आम्ही आणि इथे खूप मोठं चढाव आहे, त्याच्यामुळे गाडी ना फर्स्ट किंवा सेकंड गिअरवरच आणा, फोर टू फोर व्हीलर असत तर, आणि फोर व्हीलर असत तरीसुद्धा, कारण गाडी नाही तर चढायची नाही. इकडून जाऊया आपण.
इकडे बरीचशी दुकानं असत आणि खूप दुकानं आहेत भिरवंड्यात. भिरवंड्यात जेवढी दुकानं आहेत ना तेवढी हत दुकानं. इकडे जास्त हॉटेल्स असत. हे बघा, इकडे हॉटेल, इकडे हॉटेल, इकडे हॉटेल, इथे हॉटेल, सगळी हॉटेल्सच असत. रात्री या सगळा भरलेला असता. होय ना राहुल? रात्री असताना गर्दी खूप. इकडून आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, श्री rameshwarmadir natal, अखंड हरीनाम सप्ताह. सर्व भ- भक्त भाविकांचे हार्दिक स्वागत. ही फुलं बघा कशी लावलेली आहेत, जबरदस्त डेकोरेट केलेला. हे सगळे कुंडे असत बघा, आणि त्या कुंड्यांमध्येही लावलेली आहेत. खरीच वाटतात रात्रीची लाईट्स लाईट्स वगैरे लावल्याच्या नंतर छान वाटतात ना. तर इकडे आम्ही अगरबत्ती घेतो पायापडासाठी. ठीक आहे, ही सुटे आहेत काय? तर मित्रांनो, ही मंदिराची पहिली कमान असा श्री rameshwarmadir natal, नूतनीकरण दोन हजार अकरा बारा. आणि डेकोरेशन काय केलेलं असं बघा, जबरदस्त. राहुल हे पकडा, फोड ती बघा, वरती छत घातलेला असा आणि किती भारी वाटतं बघा. हे झाड बघा केवढा मोठा आता, झाडाचा घेर बघा, बापरे, पाच सहा माणसांका पण पुराचो नाही तो घेर. संपूर्ण इथे ना लाल कार्पेट टाकलेलो असा, त्याच्यामुळे काय पायाक वगैरे घाण लागणार नाही आणि छान लुक येलो त्या लाल कार्पेटमुळे. हे बघा मंदिर, आणि ह्या मंदिराच्या वरती एक महत्वाची गोष्ट म्हणजे ही शंकराची पिंड बघा, म्हणजे गाभाऱ्याक जो त्यांनी आकार दिलेला होतो. इकडे भस्म आणि वरती फणा असा नागाची, भगवा असा वरती. जय श्रीराम. इथे एक विनंती असा की सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की कृपा करून अगरबत्ती दोनच लावाव्यात, इतर पेट न पेटवता बाजूच्या बास्केटमध्ये ठेवाव्यात. दोनच पेटवायचे आणि बाकीचे ठेवून द्यायचे. हे बघा डेकोरेशन बघा हे सगळं. तर आता आपण मंदिरात असो आणि पाय पडतो. दोनच पेटव, दोनच पेटव.
उभे धर, उभे. हा बस झालं, लाव लाव लावलं. तर मित्रांनो आपण मेन मंदिरामध्ये येलो आणि रामेश्वराचं दर्शन घेऊया. इथे किती नंदींचे मूर्ती आहेत ते बघा, एक दोन तीन, आणि खूप जुनी आहेत हे बघा. ते बघा तिकडे पण मूर्ती खूप जुनी आहेत. इथे एक मूर्ती असा, इथे एक मूर्ती असा, इकडे एक मूर्ती असा परत. आणि संपूर्ण डेकोरेशन बघूया. हे बघा बाहेर पण डेकोरेशन खूप छान केलेलं आणि आतमध्ये पण. वरती बघा गाभारा ना त्याच्यामुळे. आणि इथे केवढी मोठी घंटा ती बघा, बापरे, एवढ्या ताटा एवढी तरी मोठी आहे, ताटापेक्षा पण मोठी आहे. तर इकडे अजून दोन शिल्प असत आणि ही शिल्प बघा किती जुनी आहेत. हे बघा तुमच्याकडे बघून वाटतच. इथे पण बघा, हे माका विठ्ठल रुक्मिणी वाटतात, कारण त्यांच्या कमरेकडे हात त्यांनी घेतलेले आहेत. इथे तेच वाटतात. इकडे ही शंकराची पिंड असा आणि त्याच्यावर कोणतं धूप ओवळता, हे बघा, किंवा ओवाळता असं काहीतरी दाखवलेलं असा. तर मित्रांनो मंदिराच्या बाजूला आपण इकडे एक टेबल आणि टेबलावर हे सगळे इथले व्यवस्थापक बसलेले असतात. काका तुमचं नाव काय?
अं, सचिन पांडुरंग सावंत.
काका तुमचा?
महेंद्र भिकाजी राणे.
आणि काका तुमचा?
रमेश रामचंद्र नाटळकर.
तुमचा?
अशोक शिरसाट.
अशोक शिरसाट. तर मंदिराचा व्हिडिओ बनवताय म्हटला सगळी माहिती घेऊया, कारण बऱ्याच मंदिरांचे व्हिडिओ बनवलाय हरिनाम सप्ताहाचे, म्हटलं नाटळचो पण बनवूया. इकडे काय एक पुस्तक ठेवलेलं काय, आणि ह्या पुस्तकामध्ये आपल्या कोकणातली माहिती आहे वाटतं बरीच.
हो. हो, गावातली, कोकणातली.
हा, गावातली देवांची वगैरे.
हां हां.
आणि लेखक सुद्धा याच याच गावातले आहेत,
कमलाकर. हां, कमलाकर सावंत.
कमलाकांत दत्तात्रय सावंत सावंत.
सावंत सावंत.
आणि बरीच माहिती याच्यात मध्ये दिलेली असतली ना.
हां हां.
आपण प्रस्तावना बघूया याची.
बरीच कोकणातली माहिती असा.
हो.
हे बघा, ह्याच्याकडे बघून समजतं ना आपल्या हे काय नांगरणी. होय होय, छान. पुस्तक किती रुपये आया? तीनशे रुपये.
हम्म.
हे बघा, मग इथे तुमच्याकडे हे अवेलेबल असं आणि इथे आपण पावती पण फाडू शकतो, ऑन ऑनलाईन पण फाडू शकतो.
हो हो. हो, पावती फाडू शकता बाकी. ऑनलाईन आहे का स्कॅन क्यू आर कोड वगैरे आहे आहे.
हे ना क्यू आर कोड आहे. हे इथे रामेश्वराचा फोटो असा आणि इथे क्यू आर दिलेलो आहे त्यांनी. हे एक चांगला केलात की बऱ्याच मंदिरामध्ये ही सोय नसता, तुमच्याकडे हा.
हां, नसते. हो हो हो. ज्यांना ऑनलाईन करायचं असेल त्यांना करू शकतात.
हां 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 मग इथे नेटवर्क नसल्यामुळे तुम्ही क्यू आर देता का त्यांना?
हां, नाही कुठे करायचं असेल, बाहेरचे जर यायला मिळालं नाही कोणाला, प्रॉब्लेम आहे.
हां, इथे इथे थोडं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना.
वायफाय घेतलं पण तेवढं पॉवर मिळत नाही वायफायला.
हां हां बरोबर बरोबर,
करणार त्याचा प्रयत्न चालू आहे आमचा ऑनलाईन करण्याचा, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चालू आहे ऑनलाईन.
चांगला. हो, मी इथे क्यू आर दिलंय, ज्यांका कोणाक म- म- मंदिरासाठी देणगी द्यायची आहे त्यांनी नक्कीच व्हिडिओ पॉज करा आणि पाठवा.
हो हो, देणगी हो.
चला, हे हे एक ठेवू माझ्याकडे, ठेवू ना.
घ्या ना, घ्या घ्या. नाव काय तुमचं?
तर मित्रांनो, या मंदिराच्या बाजूकच ना इकडे एक मंदिर आहे आणि मूर्ती बघा किती जुनी आहेत ते बघा, किती जुनी आहेत बघा, खूप जुनी असतले हे, हे आपण विचार पण नाही करू शकत. हे बघा, हे तर लाकडी खूप जुनं असत. हे बघा, ही शंकराचीच पिंड अशी वाटतं माका, कारण तशाच आकाराची असा. इथे पण एक छोटा मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये पण मूर्ती असत, बघूया ते पण आपण. हे बघा, ते पण घंट आहेत. एक दोन तीन चार पाच चार पाच सहा सात. ती बघा एक छोटीवाली हा. तर मित्रांनो, आता बाहेरून मंदिर बघूया. बाहेरून बघा लुक मंदिराचं किती छान हा. इकडे नागोबा असा, इथे इकडे घंटे दाखवलेले आहेत बघा, आणि इकडे गडासारखा दाखवलेला आहे, काळीथेचा गडा, आणि ते का त्यांनी कलर मारलेला. वरणा पण मंदिर ना खूप छान डेकोरेट केलेलं आहे बघा, आणि उंच आहे ना खूप. इथे आजूबाजूचा परिसर पण खूप भारी आहे. ह्यो सेल्फी पॉईंट असतो आणि इथे आपण फोटो काढू शकतो. जवळच किती डोंगर आहे तो बघा, साधारण एक चार चार तीनशे चारशे मीटर, शंभर दोनशे मीटरच असत ह्या. आणि इथे डोंगर आहे बघा, पूर्ण पूर्ण डोंगरामध्ये, डोंगराच्या जवळच हे मंदिर आहे. बसाची सोय आहे इकडे.
आणि स्पीकर न लावल्यामुळे ना किती शांत वाटतं बघा. स्पीकर असला की जरा आवाज असता ना, त्याच्यामुळे शांत वाटतं.
तर मित्रांनो मगातपासून मंदिरामध्ये येऊन आमका एक तास तरी झालो असा, एक सव्वा एक तास तरी, आणि एवढा शांत वाटता ना. आजूबाजूक झाडा बघा किती आहेत, त्याच्यामुळे निसर्ग असा आणि खूप छान वाटता, शांत वाटता. ही बाजूक नदीच आहे बघा, इकडे संपूर्ण नदी आहे. तर इकडे काका हे ढोल वाजवतात आणि या ढोलांचा आवाज ऐकल्यावर खूप भारी वाटतं, एकदम मंत्रमुग्ध होत होता. यांचे एक्सप्रेशन बघा एकदम भारी आहेत बघा, एक्सप्रेशन एकदम नॅचरली भारी वाटतं ना बघू. तर मित्रांनो आता मी परतीच्या प्रवासात निघालो. राहुल, कसं वाटलं मंदिर? छान हा? अरे आपण दुपारचे येलो ना, चला हो काका.
रात्रीचं काढ. अजून भारी वाटतं.
हो रात्रीचं बघतोय.
तिकडे लाईटी इली असते.
ए रात्री आता ना दुपारचे येलो ना, त्याच्यामुळे गर्दी खूप कमी आहे. तर सकाळी किंवा रात्रीचे येलो ना तर गर्दी खूप जास्त असते आणि तेव्हा माणसं पण खूप लाईटीमुळे.
लाईटीमुळे रात्रीचा खूप भारी वाटतं.
होय होय. तर मित्रांनो आता आईस्क्रीम घेतलं आम्ही इकडे आणि म्हटलं जरा गरम होता आणि समीन नुकता स्टार्ट केलंय आणि ह्या मला खाऊन पण झाला होय ना.
होय तर.
आईस्क्रीम खाऊ घेवा मित्रांनो. तर मित्रांनो आपण ह्या काकांच्या दुकानात दिलेलो आणि आईस्क्रीम घेतलं. काका नाव काय तुमचा?
माझं विलास कुडतरकर. मी इथे आजोळी असतो. हे माझ्या मामे भावाचं दुकान आहे.
हां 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 बरोबर. आणि तुमच्याकडे ओले काजूगर मिळतील होय ना?
हो हो ओले
काय रेट काय हा?
सोळाशे रुपये किलो आहे.
सोळाशे रुपये किलो, म्हणजे स्टार्टिंग आहे त्याच्यामुळे एवढे आहे.
होय होय.
चला भेटून खूप बरा वाटला.
धन्यवाद.
होय होय
Thank you. येत जा असेच.
होय चला.
Thank you.
चल जाऊया. तर मित्रांनो, असं होतं आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण नाटळ गावातील rameshwarmadir बघितलं आणि त्या रामेश्वर मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताह जो सहापासून चालू झालो आणि चौदा तारीखला समाप्ती असा. अ, तुमका नक्कीच वेळ भेटलो तर नक्कीच इकडे येऊन जा, खूप भारी वाटतं आणि खूप शांत वाटतं. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरा नको, कारण अशाच गोष्टी बरेच गोष्टी मी दाखवत असते जे तुमका सबस्क्राईब केल्यानंतर बघू भेटतील. ओके.